जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी
आणि मी कविता तुमचा सगळ्यांचा स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, आज लई थकलो बरं का आम्ही. तर वावरातून आताच घरी आलो आणि चहा घेतलेला आहे फक्त.
आणि आज कविता, मम्मी, आबा सगळे गेले ते वावरात. तर वावरात चाललेलं होतं कांदे भरायचं, लालचे कांदे. आम्ही तुम्हाला मागचा म्हणजे ब्लॉग दाखवलाच की का त्यांनी कांदे उपटून ठेवले होते लेबरनी. तर आज ते भरलेले आहे कविता आणि त्यांनी. तर किती गोणे भरले ग?
50.
भरले पूर्ण?
50 गोण्या भरल्या बघा आम्ही आता, म्हणजे पाच सहा जण होतो तरी पण.
ती पूर्ण झाली.
हा, झाली ना, दुसरी झाली. तर कसं वावरामध्ये गेल्याच्या नंतर टाइमच होत राहतो आणि 50 गोण्या भरले, त्याच्यामुळे मग टाइम झाला घरी यायला पण. आणि ते लागलेले आहेत स्वयंपाकाला, तर पीठ पण मळून ठेवलेलं आहे.
आणि कविता ते वावरात गेले होते, तर म्हणलं चला, माझं चाललेलं होतं काम थोडं थोडं आवरायचं. आणि आता चालले, चहा पाणी पण झालेलं आहे. आणि आज कविता बाजार होता, त्याच्यामुळे पप्पांनी इतके भारी वाण आणलेले बरं का.
हा ना?
हा, आता दाखवते मी तुम्हाला.
काय काय आणलं पप्पाने? हा का? बघा, म्हणजे आज सणाचा बाजार असलं कसं संक्रांतीला आपल्याला जे जे वस्तू लागते आणावं लागते. आणि आता कसं संक्रांतीच्या आधी भोगी असते आणि भोगीला कसं 12 वस्तूचं म्हणजे भाजी करावं लागते किंवा पहिले म्हणजे हा, तर पहिले असं म्हणले जात होते की 12 बापाची एकदम मस्त लागते भाजी. तर हा.
12 पदार्थ म्हणजे राहते त्याच्यामध्ये, तर असं म्हणते.
तर म्हणजे आज बाजारच्या दिवशी सगळं घेऊन यावं लागतं आणि पप्पांनी बाजार पण आणलेला होता. आणि वाणासाठी बघा एकदम मस्त अशी छान वस्तू आणलेली आहे.
आणि पुढचा बाजार नाही पडायचा ना ग आपल्याला.
पुढचा नाही पडायचं ना.
तेच ना मग.
आता बुधवारी तर संक्रांत आहे.
तेच ना मग. ते बघ डायरेक्ट.
सेट आहे ना?
हम्म.
एकदम मस्त आहे.
बघा, फायबरची वाटी आणि चमचा आहे. तर म्हणजे पॅकिंग असते डायरेक्ट, एक डझन आणले बरं का.
पॅकिंगच आहे ना. एक काढू काय?
काढून पाहिजे.
यावेळेस भारी आणलं बरं का.
काहीतरी नवीन.
मागच्या वेळेस पंचपाळ आणले ते आपण हळदी कुंकाचे.
हा.
एकदम मस्त आहे हो.
चमचे पण भारी आहे. पोरांना काही खायला आहे की नाही, भारी नाही मला.
हा.
मस्त आहे बा. आणि काहीतरी थोडं युनिक आहे, भारी वाटतं. आणि आपण जे बरण्या ते काय मग आणत राहतो. हा हा तर छोटस आणि अलग थोडं काहीतरी आणलेलं आहे बघा पप्पांनी यावेळेस.
एकदम मस्त आहे.
ए, सारखं सारखं.
भारी आणले बरं का यावेळेस वाणाला.
काहीतरी अलगच राहायला पाहिजे का दरवेळेस.
हा ना मग.
दरवेळेस तेच तेच आणलं.
एकदम छान आणलं.
तेच ना मग याच्यात ठेवून.
बाकी आणले सुकडे ते सगळं.
हा, सुगडे आणले. आणि आता जे समजा आपल्याला भोगीच्या दिवशी भाजी लागती ती वांग्याची, तर गाजर, वालाच्या शेंगा ते सगळं आणलेलं आहे ना.
हा ना. तिकडून आपले फक्त तिकडे वावरात गेला का मग बोर हरभरे ते आणावं लागल.
तेच ना मग.
यंदा तर बाई बोरच नाही कुणीकडं.
नाही, बोर बी आणले ना.
आणले का?
बोर बी आणलेले, सगळं आणलं.
हा ना मग.
तर जे लागत ते आणावं लागं फक्त आपल्याला, समजा हरभर आणि ऊस ते.
ऊस, ज्वारी.
तेच ना मग, गुलडा.
पिलू काय करतात?
पिल्लू पाय ना उठला आता.
पिलू आज घेतलं नाही पिलूला आज म्या.
त्याच्यामुळे पोर आलं तुझ्या इकडं.
हं.
कुठे गेले तुम्ही आज? काय पिल्लू?
आज कोणीच नव्हतं घरी.
घ्यावर त्याला इकडं. माझ्या पिल्लू घेतलंच नाही गप्पा मारायला.
थंडी ग लई.
हा ना, लई थंडी बाई.
चष्मा बाहेर नाही घ्या वाटत.
आज माझ्या पिल्लू मेकला आलं हा घेतलंच नाही दादाला.
असं असं मला भारी त्याला.
गप्पा लागत या.
पाहिलं का?
करमलं नाही तुला आज? करमलं नाही दादाला. हसत पाहिलं तुम्हाला कसं पोरायला ते पाहिलं का? कसे पाहतो चू? हा का करते तू? हसतो हा घेऊ तुला घेऊ. गप्पा लागत बरं का लई.
गप्पा म्हणजे खाली टाकलं नुसतं आरडतो.
लई गप्पा लागत या. हसत निष्ठा हसत तू. करमलं नाही तुला? हा दादा कुठे आहे आपला? दादा घेऊ पिल्लूला. वरती काय पाहतो?
आता लागलो आम्ही स्वयंपाकाला. कविता चालू झाली आहे तिकडे पोळ्या करायचं. आणि पहा आज बाजार होता, तर बाजारातून मस्त अशी ताजी ताजी मेथीची भाजी आणलेली होती. मी निसून ठेवली होती दुपारीच आणि ती आता कापून घेते. त्या दिवशी ती भाजी मस्त झाली आहे ना ग, लय भारी झाली ती भाजी.
एकदम मस्त झाली आज तशीच भाजी केली असती पण टाइम नाही एवढा, कारण की सगळ्यांना भुका पण लागल्या.
हा ना, आता लय टाइम झाला ना ग. तेच ना मग. तर मग तुम्ही लेट आल्या आणि
लई टाइम झाला आज स्वयंपाकाला. हा ना, तिकडं दिवस माळवला होता आम्हाला वावरामध्ये.
सहसांची पोर लय रडते का.
हा ना,
चिऊ झोपला होता आणि त्याच्यानंतर मग पिल्लू बी उठलं मग.
शिव रडला का?
नाही नाही, रडला नाही तो. दीदी घेऊन पाठवला होता ना तिकडं मी 4 वाजता.
हा दिदी आली होती 4 वाजता.
4 वाजता तो लागला लगे रडायला बरं का, पण दीदीला म्हणलं जायबर घेऊन म्हणलं, मग आली दीदी तिकडं.
आज भाकरी केल्या असत्या भाजीसोबत, ना टाइम नाही झाला.
हा ना, नाही सकाळीच आता सकाळी म्हणलं बाजरी भाकरी करेल, मग आता कुठं
हा नाही, भाजीसोबत भाकरी भरला.
हा
पातळच भाजी करा बरं का ताई.
हा पातळच करते ना रशाची.
हा ना, आज आहे ना कसं वावरात काम केलेलं असलं का मग पातळच भाजी लागते.
लय भुका लागल्या काय तुम्हाला?
हा
दुपारी जेवला ते पोटभर?
दुपारी काय ते गोळ्याची नादात जेवलंच नाही मी पोटभर.
अरे देवा.
आता ते 50 गोळ्या भरायच्या त्या.
हा
काय म्हणलं जेवू संध्याकाळी मस्त शेव बिव राहीन.
मग आता शेव आहे ना,
हा ना मग. अरे
चंग्याला हाण ग तिकडं.
चॅनलचं पण टाकी का?
ते आत्ताच आला चंग्या.
भाजी आता शिजायला टाकली मी. मसाला काढून घेते मी. काल लई फजिती झाली ग लाईटी ना.
हा ना, काल लई वेळेस लाईट गेली.
3 तास ये जाय ये जाय होत होती. म्हणलं मस्त चुलीवर भारी होऊन देऊ, पण मग 3 तास ये जाय ये जाय चालू होती.
मग आज आता एक ते लाईट ऐन स्वयंपाकाच्या टायमाला जात, त्याच्यामुळे लगेच म्हटलं घरातल्या घरात करून घेऊ पटक्यान.
तेच ना मग. मी आता मसाला काढून घेते बाई एकदा.
त्याच्यामुळे चूल नाही पेटवली आज.
मी मसाला काढून घेते एकदा, म्हणजे मग कसं.
काल लई भजी झाली तुम्ही गावात आणि घरचं काम आवरलं.
हा ना. काल आपण एक तर मेन म्हणजे 4 वाजता गावात गेलो आणि 1-1.5 घंटा तिकडंच लागला आपल्याला.
हा ना.
आता आहे ना सगळं काम एवढे दिवस काही नव्हतं बरं का, एवढे दिवस काही काम नव्हतं आणि आता आहे सणासुदीचं सगळं ते सगळं कांद्याची लागवड सगळं सगळं ती.
ते ठेवून दे पिल्लू. आता सगळं काम येतील. हा, कांदे बिंदे लावायला येतील. शंभून पाहिलं काय आणलं?
शंभू काय आणलं ते मला काय दाद्या का काय निरंजन कायचे?
आम्ही तिकडे साखरपुड्याला गेलतो ना तैसान तिकडं, तेव्हा ते कुंकू लावायचे निरंजन दिल्या त्या.
हा हा का काही नवीनच निघत बाई.
हा. हो, नवीन नवीन निघत चाललं पहा बरं.
याच्यात होतं काय ते पाहिलं.
हा, किती मस्त आहे.
प्रत्येक वेळेला काहीतरी नवीन काहीतरी नवीन येत चाललं आता.
एकदम मस्त. हा.
यावेळेस वाण बी एकदम नवीन आणले बरं का, भारी
हम्म.
भारी आहे काय. संक्रांतीला कांदे होईना लावून आपले आहे ना, आता लेबर वर राहील ना.
संक्रांतीला आता रेबलवर राहील ते आले, उद्या आले तर मग परवा दिवशीपासून लागवड चालू करावं लागल.
तेच ना मग, तेच ना मग.
नाही आले तर मग आता काय माहिती काय होतं काय नाही. शंभू पिल्लू पाय पुढं.
शंभू दादा मला मिक्सरचं भांडं गेले पिल्लू, ऐ मिक्सरचं भांडं दे ना मला.
शंभूला शाळेत जाऊन द्यावं लागल हा ना शंभू.
हा
लय मस्ती करतो घरी.
तुला कधी सापडेल शंभू ते. चल स्वयंपाक पण झालेला आहे, बसलो आता सगळेजण जेवायला. मस्त मेथीची भाजी आणि चपात्या आहे आज. तुम्हाला तूप टाकू बाबा?
हा, टाका ना.
साधा आहे बरं का.
हा, टाका ना, काही अडचण नाही.
बस झाली, बस झाली.
बरं.
शंभू, काय चालू आहे?
शंभू चालू आहे जेवण. स्वेटर ते सगळं काढून टाकलं येडून.
थंडी नाही वाजत तुला?
ती सोनपापडी गुंडळून झोपली. शंभू, बाबा त्याला बोला ना जेवायला होईना, पप्पाला बाबाला होईना.
पप्पाला फोन केला.
हो का?
पप्पा नाही आले आता.
फोन चालू आहे त्यांचा.
हा ना.
थकले काय?
मम्मीचं लय कमरतो का मम्मी?
आज लई कांदे भरले.
मम्मीला बोलायला सुद्धा वाचलं नाही आज.
आज 50 गोण्या भरल्या, बसून बसून कंटाळा आला होता वावरामध्ये.
मग
कटाळा आलता बस बस.
हा ना.
नाही, एकट्यानंच जवळपास 25 आले.
मम्मीला आणि मी 25 भरले.
आणि आम्हाला एक तर एक गमीले उचलले, त्याच काही नाही.
हा, 50 गोण्या ते.
कोणा?
आणि मी त्यांना गोण्या टाचू लागले पण.
हो का?
आणि मग.
किती तासले तो? शंभर आम्ही काहीतरी केला असं तेव्हा ते म्हणून राहिले मी.
शंभर तो काय केलं? कांदे भरले ना? किती भरले? दोन.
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 बस झालं तेवढं त्याच्या वाट्याचे.
मम्मी, तुम्हाला तूप देऊ की नको?
हे साधं तू पाहिजे तिथं.
साधा आहे.
मागं पडतं तिच्या अंगावर.
ते पहिलं कुठं आलं मम्मी?
चला गोदडीच खाली.
तुम्हाला देऊ की तूप? तिकडं गेले का?
काय?
मी अगोदरच
तू घे ना.
काढून घेऊ.
काढून गेली. आली नाही का भाजी? आली नाही का भाजी?
थोडी. पप्पाला त्यांना अशीच लागते.
हम्म. शंभू, पिल्लूच्या अंगावर टाक रे.
पहिला शंभू.
त्याच्या अंगावर टाक ब्लँकेट.
शंभू जर्जिन पण निघाले मम्मी, काहीच नाही.
काढून टाकलं त्यांनी, काढून टाकलं आता.
थंडी नाही वाजत त्याला. शंभू झालं जेव्हा.
100 तो आले.
लेबर आज नाही आला ना कांदे कापायला?
आज बाजार.